लोक सबा लुकी मदे लुकी मदे सातारा लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर खासदार उदयनराजे यांच्या विजयासाठी झटणाऱ्या नेत्यांपैकी एक असणारे म्हणजेच कराड उत्तरचे नेते मनोजदादा घुरपडे यांच्याशी आमचे प्रतिनिधी सतीश जाधव यांनी बातचीत केलेली आहे पाहुयात त्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आपलं स्वागत आहे काल लोकसभेचा निकाल लागला मान्य श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे चांगल्या मताने निवडून आले या संदर्भात आपण काय सांगू शकाल आज जर आपण बघितलं तर देशामध्ये दे तिसऱ्यांदा आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान म्हणून विराजमान होत आहेत आणि कराडच्या सभेमध्ये आम्ही त्यांना शब्द दिला होता की ह्या वेळेला ज्या वेळेला तुम्ही शपथविधी कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमामध्ये सातारचा खासदार हा सुद्धा तुमच्या मागे बोट उभं करण्यासाठी त्या ठिकाणी तुमच्याबरोबर असेल आणि खऱ्या अर्थानं उदयनराजे निवडून ना आल्यामुळं मोदींना दिलेला हा जो काही शब्द होता तो या ठिकाणी सातारच्या जनतेच्या सहकार्यानं या ठिकाणी पूर्ण झालेला लोकसभेच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातील सुशिक्षित विकारांसाठी काय योजना जातील येणाऱ्या काळामध्ये स्किल इंडिया असेल स्टार्टअप असेल या माध्यमातून खऱ्या अर्थानं ही जी काही पाच वर्ष आहेत पुढील या पाच वर्षामध्ये केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलं जाणार आहे मागच्या दहा वर्षामध्ये या उद्योगधंद्याला तसंच लोकांसाठी जे काही मूलभूत गरज आहेत रस्ते असतील जलजीवन मिशनसारखी पाण्याची योजना असेल हर घर नळशेजल हे ह्या प्राथमिक गोष्टी प्रत्येक घरामध्ये वीज ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी पोहोच झालेल्या आहेत आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये जे काय विकसित भारताचं मोदींनी पाहिलेलं स्वप्न आहे त्याची पायाभरणी या पाच वर्षामध्ये होणार आहे आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय औद्योगिकीकरण हा असणार आहे आणि त्याच पद्धतीनं नद्याजोड प्रकल्प असेल त्या माध्यमातून शेतीला चालना देता येईल त्याच पद्धतीनं नवनवीन कॉरिडॉर तयार होतील आणि त्या माध्यमातून फार चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी लोकांच्या हाताला रोजगार देण्याचं काम या माध्यमातून शंभर टक्के केलं जाईल उद्या येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी असलेले भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे खासदार असतील विधानसभेचे आमदार असतील यांच्या माध्यमातून सुद्धा चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करून तरुणांच्या हाताला रोजगार देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये केलं जाईल <laughs> ही झालेली निवडणूकी मतदारांनी हातात घेतलेली होती असं जे तिथून बोलले जात आहे या संदर्भात तुम्ही काय सांगू का। शकाल शेवटी मतदारांनी निवडणूक हातात घेतल्याशिवाय यश येऊ शकत नाही कारण शेवटी प्रत्येक मत हे तेवढंच महत्त्वाचं आहे आणि कार्यकर्ता हा एक कॉर्डिनेटर असतो आणि तो दुवा म्हणून काम करत असतो परंतु आत गेल्यानंतर शेवटी मतदारानं बटन दाबल्याशिवाय त्या ठिकाणी कुठलाही उमेदवार निवडून येऊ शकत नाही आणि आत्ता जशी लोकसभेची निवडणूक मतदारांनी साताऱ्यामध्ये हातात घेतली तसंच येणाऱ्या काळामध्ये आमचा उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा ही निवडणूक विधानसभेचे लोक हातात घेतील आणि त्यांच्या सहकार्यानं त्यावेळेला शंभर टक्के काराडोत्तरमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार या ठिकाणी आपल्याला झालेला पाहायला मिळेल काल निकाल लागायच्या अगोदरच शशिकांत शिंदेने गुलालाचे उदरन केली या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता खरं तर थोडासा परफेक्ट अंदाज आल्याशिवाय असं करणं चुकीच आहे पण काही वेळेला बऱ्याच वेळा कार्यकर्ते सुद्धा अतिउत्साहाच्या भरात अशा गोष्टी करतात पण आम्हाला शंभर टक्के खात्री होती की उदयनराजे हळवलला भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर इथली लोकसभा सर करतील आणि ते कार्यकर्त्यांच्या आणि जसं मतदारांनी ही निवडणूक हातात घेतली त्यांच्या माध्यमातून हे शक्य झालेलं आहे कालच्या निकालासंदर्भात जनतेला तुम्ही कराड उत्तरच्या जनतेला काय आवाहन करू शकता आज जर आपण बघितलं तर कालची निवडणूक ही लोकसभेची निवडणूक होती एक सर्वात मोठ्या लोकशाहीचा जे काय म्हणतो सर्वात मोठा उत्सव होता परंतु थोडंसं इथं विरोधी पक्षांनी ही निवडणूक गल्लीची निवडणूक असल्याचं त्याला त्या पद्धतीनं तिला नेण्याचा प्रयत्न ने केला खरं तर हे देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक होती परंतु येणाऱ्या काळात सुद्धा आज चला ठीक आहे असं करूनसुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार दिल्लीमध्ये आलेलं आहे तसंच येणाऱ्या सहा पाच पाच सहा महिन्यामध्ये विधानसभेचं इलेक्शन आहे हे सुद्धा इलेक्शन एक राज्याला दिशा देणारे इलेक्शन असणार आहे त्यामुळं ह्याला गावच्या गाता तटाची किनार न देता या ठिकाणी राज्याला कोण प्रगती पतवणे याचा विचार करून खरं तर येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या दिशेनं कारडोत्तरमधील जनता आज जनादेश दिलेलंच आहे त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीचा जनादेश येणाऱ्या विधानसभेला कारडोत्तरमधील जनता देईल अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करू धन्यवाद आता आज या ठिकाणी खासदार उदयनराजे भोसले यांच्या निवडणुकीमध्ये शिहाचा वाटा असणारे मनोजदा गोरपडे यांनी जोमानं काम केलेलं आहे आणि येणाऱ्या विधानसभेसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका